बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांना एक खूप मोठा सवाल पडलेला आहे आणि तो काय आहे सवाल की तमिळ, तेलुगू, मल्याळम हे जे बिग बॉस आहेत हे बिग बॉस सुरू होत आहेत आणि त्यामध्ये हिंदीचा बिग बॉस देखील येत आहे. तर हे जे सीझन आहेत बाकीच्या लँग्वेजमधले ते काय येत आहेत आणि मराठीचा का पुढे ढकलला जातोय यावरच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की हा प्रश्न संपूर्ण जागेवर विचारला जातोय की बिग बॉस मराठी का येत नाहीये, पण बाकीच्या भाषांमधले जे काही बिग बॉस आहेत हे संपूर्ण आता येत आहेत आणि त्यांचे येणारे काही जे प्रोमोज आहेत त्या संपूर्ण गोष्टी आता चालू झालेल्या आहेत. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की बिग बॉस मराठीनी जेवढा इम्पॅक्ट हिंदीवर पडतो ना तेवढा इम्पॅक्ट ते तमिळ, तेलुगू, मल्याळम या तिकडच्या लोकांमुळे या किंवा त्या भाषेमुळे एवढा फरक हिंदीवर पडत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की तिकडच्या माणसं हिंदी बोलतच नाहीत, त्यांना तिकडे आवडतच नाही ती गोष्ट बोलायला. कारण की तुम्हाला माहिती आहे तिकडच्या ठिकाणी ते फक्त भांडतात की भाई आमच्या भाषेत बोलायचं, आमच्याकडे आलात तर आमच्यासारखं करायचं. त्यामुळे तिकडे हिंदीचा काही इश्यू येत नाही. इश्यू येतो तो फक्त मराठी माणसांचा, कारण की मराठी माणसं हे हिंदीचा सीझन देखील खूप जास्त प्रमाणामध्ये ब-, बघत असतात आणि त्यामुळे जेव्हा हिंदी येत असतो त्या टायमाला आपला जो बिग बॉस मराठी आहे त्याला कुठे ना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो. आणि त्यात आता खूप जास्त जी भर पडलेली आहे ती अशी की जे काही हिंदी मराठी भाषेचा जे क-, काय भांडण तंटा चालू आहे महाराष्ट्रामध्ये की हिंदी बोलली पाहिजे, नाही बोलली पाहिजे, मराठीच बोलली पाहिजे, काय आहे ह्या संपूर्ण गोष्टी, त्याचा इम्पॅक्ट देखील ह्याच्यावर पडत चाललेला आहे. लोक आता असं म्हणत आहेत की मुद्दामून बिग बॉस मराठीला मुद्दामून जे काय आहे ते अडवणूक करण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण की गेल्या वर्षी ज्या प्रकारचा टी आर पी किंवा ज्या प्रकारे लोक जे बिग बॉस मराठी बघायला लागले होते ना ते एकदम रेकॉर्ड ब्रेकिंग होतं आणि ते कुठं ना कुठंतरी हिंदीच्या ज्या मेकर्स आहेत किंवा हिंदीचे जे कोण हेड आहेत त्यांना कुठं कुठं ती गोष्ट खटकते की मराठीचा शो इतका अचानक कसं काय भारी झाला आणि आता हिंदी मराठीचा वाद चालू आहे ना, तर जाऊ दे मराठी पुढे करू आपण आणि मागे करू आणि हिंदी आहे त्याला पुढे आणूया. अशा प्रकारच्या गोष्टी प्रेक्षकांना आता वाटायला लागलेल्या आहेत. ह्याचं उत्तर स्वतः जे काय बिग बॉसचे मेकर्स आहेत त्यांनीच द्यावं आता लवकर येऊन, कारण की जे आपले बिग बॉस मराठीचे प्रेक्षक आहेत ते खूप जास्त वाट बघत आहेत की यार आपला मराठी बिग बॉस कधी येतोय. कारण की मित्रांनो कसं असतं बघा, लोकांना तो बिग बॉसचा शो आवडो किंवा न आवडो, हे एक, अ, आपलं लोकल लँग्वेजचा एक काय तो असतो इम्पॅक्ट असतो किंवा एक डॉमिनन्स असतं की महाराष्ट्रात किंवा संपूर्ण भारतात कुठल्या लोकल लँग्वेजचे शोज आहेत ते चालतात बिलतात किंवा कोण जास्त एंटरटेनमेंट प्रोव्हाइड करते, कुठे जास्त टी आर पी येतो, या संपूर्ण गोष्टी देखील मॅटर करत असतात. जे कोणाला आवडो न आवडो, लोक बघणारे बघत असतात, न बघणारे पण बघतच असतात, ते शिव्या तर घालतात पण शेवटी येऊन तो शो बघत असतात. अशा प्रकारच्या गोष्टी असतात. ते फक्त एंटरटेनमेंट म्हणून घ्या बिग बॉस. तुम्ही तुमचं काय त्या घरात तुम्ही गेलात किंवा तो शो बघितला तर तुम्ही येडे होतात असं पण नसतं काही.
पण मराठीला का दाबताय आणि हिंदीला का पुढे नेताय किंवा बाकीच्या भाषांमधले देखील शोज येत आहेत त्यांना तुम्ही काय अडवत नाहीयेत? तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला सांगितलं की तिकडे जास्त हिंदी बोललं जात नाही आणि त्यांना हिंदीचा एवढा फरक पण पडत नाही. त्यामुळे मेकर्स पण खूप स्मार्ट आहेत, त्यांना माहिती आहे मराठीच्या माणसांनी जर बिग बॉसचा शो नाही बघितला तर तो थोडासा फ्लॉप होऊ शकतो, कारण की त्यांचे सेट वगैरे जे आहे ते सगळे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि जे फॅन फॉलोईंग असते त्या जे काही कंटेस्टंट येतात त्यांची सर्वात जास्त जी फॅन फॉलोईंग असते ती महाराष्ट्रामधूनच असते. त्यामुळे त्यांना इम्पॅक्ट पडतो त्यांच्या ह्याच्यावर आणि त्यांना नको आहे की भाई मराठीमुळे आमचा शो पडला असं त्यांना ती एक लाज वाटून घ्यायची नाहीये. त्याच्यामुळेच मला असं वाटतंय की हा बिग बॉस मराठी सीझन सहावा आहे तो यायला उशीर होतोय. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.